श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजच्या विषयामध्ये तुम्हाला सांगणार आहे, आपल्या घरामध्ये नको त्या कटकटी होतात, अशांती आपल्या घरामध्ये नांदत असते आणि आपल्या घरामध्ये भांडण होत असतात. तसेच आपल्या घरामध्ये बघा नकारात्मक लहरी खूप खेळत असतात. आपल्या घरामध्ये कारण नसताना भांडण होणे, कटकटी होणे आणि खूप सेवा करत असते तरी सुद्धा या भांडण कमी होत नाही किंवा कटकटी कमी होत नाही. अशा गोष्टी जर तुमच्या घरात होत असतील त्यासाठी छोटासा एक उपाय सांगणार आहे. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदणं खूप महत्त्वाचं असतं. आपण काय बोलतो बघा, दोन वेळचं खायला चटणी भाकर जरी असलं ना तरी चालेल, पण कटकटी नको, भांडण नको, सुख समृद्धी पाहिजे तरी समाधान वाटत असतं. भलेही तुमच्या घरात खूप काही पैसा आहे पण कटकटी या संपत नाही, भांडण हे संपत नाही, तर तिथे कुठेतरी माता लक्ष्मीचा कोप आपल्या घरामध्ये होत असतो आणि काहीतरी आपल्याला असं वाटतं की कुठेतरी आपण कमी पडत आहोत. म्हणून यासाठी आपल्याला छोटासा असा उपाय सांगेल. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे आणि अगदी बघा सोपा आहे, 2 मिनिटात अगदी करू शकाल असा उपाय आहे. दिवा असतो, दिवे मिळत असतात आपल्या केंद्रांमध्ये तर मिळत असतात दिवे, बरोबर. ते दिवे तुम्हाला आणायचे आहेत. गाईच्या शेणाचेच दिवे तुम्हाला लागतील. आता तुम्हाला जर मिळालं नाही तर गाय जर असे तुमच्या घराजवळ गाईचं शेण घ्या, त्याचे दिवे बनवून ठेवून घ्या तुम्ही, तरी सुद्धा चालेल. तर गाईचा शेणापासून बनलेला दिवा तुम्हाला लागणार आहे. तो दिवा आपण घ्यावा. तो दिवा घेतल्यानंतर त्यामध्ये कापसाची बनवलेली वाती आपल्याला ठेवायची आहे. वात आता 2 वाती ठेवल्या तरी सुद्धा चालेल. वात ठेवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बघा तिळाचं तेल जे असतं ते टाकायचं आहे. आता तिळाचं तेल का टाकायचं आहे? तिळाचं तेल खूप महत्त्वाचं असतं. तिळाचं तेलापासून खूप दोष हे कमी होत असतात, म्हणून आपल्याला तिळाचं तेल इथे वापरायचं आहे. आणि बघा हा दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा त्यामध्ये एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. आता ती वस्तू म्हणजे कोणती बघा, गुळ जो असतो तो गुळ, थोडासा गुळाचा खडा त्या तेलामध्ये टाकायचा आहे. या पद्धतीने टाकल्यानंतर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा दररोज प्रज्वलित करायचा आहे. आता प्रज्वलित करत असताना तुम्हाला सांगेल, मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करत असताना बऱ्याच महिला विचारतील या दिव्याचं तोंड कोणत्या दिशेला असावं. तर नेहमीप्रमाणे आपण जो दिवा ठेवत असतो त्या पद्धतीने आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे, ज्या पद्धतीने आपण दिवा ठेवत असतो. आता दिवा कोणत्या बाजूला ठेवावा हा सुद्धा प्रश्न बऱ्याच मैत्रिणींचा असतो. तर आपण घरातून बाहेर निघत असतो तर आपल्या उजव्या बाजूला आपण दिवा ठेवायचा. आपण घरात जेव्हा प्रवेश करत असतो तेव्हा आपल्या डाव्या बाजूला हा दिवा येईल, अशा पद्धतीने आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा ठेवत असताना दिव्याला थोडंसं तांदळाचं आसन किंवा मग कुठलं तरी पान असेल तुमच्या घरामध्ये, नागवेलीचं असू द्या किंवा मग इतर जे रोपटे असतील, जास्वंदी असेल, कोणतंही असू दे, आपण पान किंवा पुठ्ठा का असे ना, खाली आसन द्यायला विसरू नका. दिवा डायरेक्ट हा जमिनीवर ठेवू नका, या पद्धतीने ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर बघा हा दिवा तुम्हाला शनिवारच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही सुरुवात करत आहे या सेवेला तर शनिवारपासून सुरुवात करा. दररोज तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तर अतिउत्तम. नाही तुम्हाला दररोज जमलं तर दर शनिवारी, प्रत्येक शनिवारी हा दिवा प्रज्वलित केला तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने तुम्हाला सेवा चालू करायची आहे. किती दिवस करायची तर तुम्हाला फरक जाणवतो त्या दिवसांपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकतात. दर शनिवारी लावला तरी सुद्धा चालेल किंवा मग दररोज दिवा हा प्रज्वलित केला तरी सुद्धा चालेल. आता राहिला प्रश्न ह्या दिव्यांचा, जेव्हा तो दिवा विझेल किंवा मग तो आता सम होईल किंवा शांत होईल, दुसऱ्या दिवशी आपण तो दिवा उचलणार आहे तर त्या दिव्याचं करावं काय, तर हा दिवा आपण निर्माल्यामध्ये टाकू शकतो. वात देखील आपण निर्माल्यामध्ये टाकू शकतो. ठीक आहे, हा दिवा दुसरा कोणता नसतो, तर बघा गौरी म्हणजे शेणाचाच बनवलेला असतो, त्यामुळे हा दिवा अशा पद्धतीने आपण निर्माल्यात टाकलेला चालेल. हा कोणता दुसरा दिवा नाही. तर या पद्धतीने आपल्याला गाईच्या शेणापासून जे दिवे असतात त्या शेणाला खूप महत्त्व असतं. गाईच्या शेणापासून बनवलेल्या दिव्यांना खूप महत्त्व असतं आणि ही सेवा आपण चालू केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आपल्या घरातील जे काही द्वेष असतात ते कमी व्हायला मदत होत असते. तर नक्कीच ही सेवा करून बघा. चला मग अगदी छोटीशी सेवा होती, नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.